नमस्कार. आज एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आला म्हणून मी तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आज लाईव्ह आलो आहे. Pimpri Chinchwad P C M C पहिल्यापासूनच नेहमीच वादात असणारा हा रिटेल केमिस्ट किंवा केमिस्ट असोसिएशनच्या बाबतीमध्ये सुद्धा नेहमीच वादात असणारा हा एरिया. पण एकंदर रिटेलरकडून मला ज्या तक्रारी प्राप्त झाल्या मागच्या दोन तीन दिवसामध्ये, नव्हे दोन तीन दिवसात नव्हे पण मागेही खूप वेळाला अशा तक्रारी प्राप्त झाल्या, पण मी थोडंसं दुर्लक्ष केलं. पण आता याचा उल्लेख जर रिटेल केमिस्ट असोसिएशन ना रिटेल केमिस्ट असोसिएशन नाही म्हणता येणार, पण असोसिएशन जी जुनी असोसिएशन आहे केमिस्ट असोसिएशन, महाराष्ट्र राज्याचा विचार केला आणि या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एरियाचा पी सी एम सीचा जर आपण विचार केला तर इथली जी पी सी एम सीची असोसिएशन आहे यांचं कसं झालंय, ते एक मराठी पिक्चर होता पहा, त्यात ते आडनिडे नावाचं गाव होतं आणि तिथे तिथल्या काही लोकांनी मिळून त्याला राष्ट्र म्हणून घोषित केलं, राष्ट्राध्यक्ष घोषित केला, त्याच्या सीमा तयार केल्या आणि ते आडनिडं हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे अशा पद्धतीने जाहीर केलं. तशाच पद्धतीने केमिस्ट असोसिएशन म्हणजे M S C D A महाराष्ट्राची एका बाजूला राहते, पुण्याची सी ए पी डी एका बाजूला राहते, बाकी जिल्ह्याची असोसिएशन एका बाजूला तालुका तालुक्याची राहते आणि हे पी सी एम सी वाल्यांचं वेगळंच काहीतरी चालतं. म्हणजे काही पदाधिकारी, काही माजी पदाधिकारी हे स्वतःला तिथले किंग समजायला लागलेत आणि सगळे केमिस्ट बांधव आणि फार्मासिस्ट म्हणजे यांच्या हाताखाली असलेली यांची प्रजा, आणि मग आम्ही प्रजेवरती कसाही जुलूम करू, कशाही पद्धतीने प्रजेला ठोकू, अशा पद्धतीची मानसिकता काही लोकांची झाली. त्यांना असं वाटतं की आम्हीच इथले बादशाह आणि आम्हीच इथले राजे, आणि मग होलसेलरच्या लॉबीला हाताशी धरून केमिस्टला फार्मासिस्टला वेठीस धरायचं त्यांच्यावरती जुलूम करायचा, अशा पद्धतीची सिस्टम या पीसीएमसी मध्ये. म्हणजे यांनी थोडक्यात पीसीएमसी हे पीसीएमसी केमिस्ट असोसिएशन ही आमचं साम्राज्य आहे आणि आम्ही म्हणू तीच पूर्व दिशा आणि आम्ही फार केमिस्टचे कैवारी असं म्हणत फक्त काही होलसेलरला याचा फायदा मिळवून द्यायचा, काही सॉफ्टवेअर कंपन्यांकडून कमिशन लाटायचं किंवा भागीदारी करायची आणि त्यातून पैसा कमवायचा, एफ डी एच्या अधिकाऱ्यांचा धाक दाखवून किंवा एफ डी एच्या अधिकाऱ्यांची दलाली करून फार्मासिस्टला केमिस्टला वेठीस धरायचं, इतका नालायकपणा या पीसीएमसी मध्ये सुरू आहे. कोण करतोय हे पीसीएमसी वाल्यांना सांगण्याची गरज नाही, त्यामुळे मी नाव घेणार नाही. अनेक जण म्हणतील नाव घ्या, घाबरता का, प्रश्न तो नसतो. पण सामाजिक जीवनामध्ये सोशल ज्या वेळेला आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बोलत असतो त्यावेळेला काही संकेत पाळावे लागतात, ते संकेत पाळूनच मी आज बोलणार आहे. या पदाधिकाऱ्यांचे एक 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 कारनामे सकाळपासून अनेक लोकांनी मला पाठवले. ज्या अर्थी लोक तक्रार करतात त्या अर्थी अनागोंदी आहे, ज्या अर्थी लोक तक्रार करतात त्या अर्थी दहशत आहे, ज्या अर्थी लोक तक्रार करतात त्या अर्थी सगळं काही व्यवस्थित नाही. स्वतःला स्वयंघोषित लीडर म्हणायचं आणि मग लोकांवरती जबरदस्तीने काही रूल लागू करायचे, हे सगळे प्रकार जे आहेत हे तातडीने जर थांबले नाहीत तर मला शंभर टक्के अगदी मायक्रो लेवलला पीसीएमसी मध्ये लक्ष घालावं लागेल. आणि सगळ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे, अगदी जे हे हुकुमशाही करतात त्यांचे मायबाप जे वरती बसलेले आहेत त्यांनाही माहिती आहे की मी ज्या वेळेला एखाद्या गोष्टीमध्ये हात घालेल त्यावेळेला तुमचं जगणं मुश्किल होईल. पहिला इशारा या तथाकथित स्वयंघोषित पीसीएमसीच्या केमिस्ट राजा ज्याला म्हणता येईल किंवा हुकुमशहा, ज्याच्या जीवावरती पीसीएमसीचे होलसेलर उड्या मारतात, त्या होलसेलरला माझा पहिला इशारा आहे की तुम्हाला मी पुढचे चोवीस तास देतो, चोवीस तासामध्ये तुमच्या त्या सॉफ्टवेअरवाल्याला बोलवून घ्या आणि प्रत्येक केमिस्टला सी एस व्ही फाईल मिळाली पाहिजे मेलवरती. तुमच्या बापाची जागिरी नाहीये, सगळे सॉफ्टवेअर कंपन्यांवाले देतात. तुमचं एक सॉफ्टवेअर फक्त पीसीएमसी मध्ये असं आहे की जे रिटेलरनी खरेदी करावं म्हणून होलसेलरच्या सॉफ्टवेअरला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही पीडीएफ देत नाहीत, तुम्ही सी एस व्ही देत नाहीत बिलाची, ती द्यायला तातडीने चालू करायचं. आमचे केमिस्ट म्हणजे काय तुमचे नोकर आहेत, तुम्ही सांगाल ते सॉफ्टवेअर घ्यायला, तुम्ही सांगाल तेच करायला. पहिला इशारा.
दुसरी गोष्ट अतिशय महत्वाची, मी मागे या विषयावरती बोललेलो आहे. तुम्हाला मी पंधरा दिवसाची मुदत देतो सगळ्या होलसेलरला, पीसीएमसीच्या होलसेलरला धमकी समजा, इशारा समजा, तुमचा जो बाप तिथे बसलेला आहे त्याच्या जीवावरती तुम्ही उड्या मारता, त्यालाही जाऊन सांगा, सगळ्या पीसीएमसीच्या होलसेलरला मी इशारा देतोय, पंधरा दिवसाची मुदत देतो, बरोबर पाच फेब्रुवारी पर्यंत आमच्या सगळ्या रिटेलरची ज्यांच्या ज्यांच्या क्रेडिट नोट आहेत त्यांच्या त्यांच्या क्रेडिट नोट या तातडीने त्यांच्या मेलवरती गेल्या पाहिजेत आणि ज्या एक्सपायरी पेंडिंग आहेत त्या एक्सपायरी क्लिअर झाल्या पाहिजेत. आणि जर झाल्या नाहीत तर माझ्या स्टाईलने पाच फेब्रुवारी नंतर मी तुम्हाला दाखवून देईल की मी काय करू शकतो. होलसेलरला इशारा आहे स्पष्टपणे, होलसेलरला, सगळेच होलसेलर नाही, काही होलसेलर व्यवस्थित देतात, त्यांची यादी माझ्याकडे आहे, जे देत नाहीत त्यांची यादी माझ्याकडे आहे, ते कोणाच्या जीवावर उड्या मारतात हे सगळ्यांना माहिती आहे. तर माझा हा स्पष्ट इशारा आहे, पाच फेब्रुवारी, पाच फेब्रुवारी नंतर जर तुम्ही मला एकही तक्रार आली का आमची एक्सपायरी झाली नाही, आमची क्रेडिट नोट झाली नाही, आज मीटिंग घ्या तुमच्या त्या बापाबरोबर. पाच फेब्रुवारी पर्यंत, पुन्हा एकदा सांगतो, पाच फेब्रुवारी पर्यंत सगळ्या expiry credit note, breakages, return goods या सगळ्याचा हिशोब लावायचा आणि तो जर तुम्ही लावला नाहीत तर मी माझ्या पद्धतीने हालचाली करेल आणि त्या वेळेला फक्त त्या प्रकरणाची सुरुवात झाल्यावरती असं येऊन म्हणू नका की सचिन दादा आता आम्हाला वाचवा आणि माफी मागतो, अमकं करतो. नाही, मला काही माझ्याकडे येण्याची गरज नाही, मला फोन करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त आणि फक्त आमच्या रिटेलरच्या सगळ्या एक्सपायरी क्रेडिट नोट तातडीने द्यायच्या, तुम्ही स्वतःहून द्यायच्या, मागायला नाही लावायचं. भीक मागायला आम्ही काय तुमचे नोकर नाहीत. तुम्ही आमच्या जीवावरती धंदे करताय, तुम्ही आमच्या जीवावरती मोठे झालात, आम्ही तुमच्या जीवावरती जगत नाही, आमच्या रिटेलरच्या जीवावरती होलसेलर जगतो. त्यामुळे त्या होलसेलरनी स्वतःहून आजच्या आज तुमच्या लोकांना कामाला लावायचं. दोन गोष्टी मी सांगितल्या, एक सीएसव्ही फाईल आजच्या आज जायला पाहिजेत चोवीस तासाच्या आत. दुसरी गोष्ट, त्या तुमच्या सॉफ्टवेअरवाल्याला सांगा, कुणाला सांगायचं त्याला सांगा, ते करून घ्या. दुसरी गोष्ट, एक्सपायरी, ब्रेकेजेस आणि रिटर्न जे काही असतील क्रेडिट नोट त्या तातडीने, म्हणजे पंधरा फेब्रुवारी पर्यंतची मुदत देतो, वेळ लागेल थोडा काढायला, पंधरा फेब्रुवारी पर्यंत पीसीएमसी मधल्या सगळ्या होलसेलरला वॉर्निंग आहे, लक्षात घ्या.
हलक्यात घेऊ नका. तुमचे जे बापजादेवरती बसलेत मुंबईला, कोल्हापूरला, सांगलीला, पुण्यामध्ये, त्यांना एकदा फोन करून विचारा मी इशारा दिल्यानंतर काय होतं. आणि मी मागे लागलो तर मला काय फरक पडत नाही कशाचाच, मी कोणाचा दलाल नाहीये. या दोन गोष्टी एकदम स्पष्ट. तिसरी गोष्ट, असं कानावर आलंय की तथाकथित काही माजी पदाधिकारी हे माझ्या अध्यक्षपदावर राहिलात, केमिस्ट तुमचे सन्मान करतात आणि तुम्ही मात्र दलाली करता, एफडीएच्या अधिकाऱ्यांची चापलुसी करता. एफडीएचे काम तुम्ही करून द्यायला तुम्हाला काय एफडीएने दलाल नेमलं का? एवढेच दलालीची हौस असेल ना तर पेठेत जाऊन बसा. सदाशिव पेठेत नाही, मी कोणत्या पेठेत म्हणतो ते लक्षात घ्या. सदाशिव पेठेत सुद्धा तुम्हाला जागा नाही, तिथून सुद्धा हाकलतील, चांगले लोक राहतात तिथे. तुम्हाला दलालीच करायची ना तर तिथे जाऊन बसा, दलाली करा. आमच्या केमिस्ट फार्मसीची दलाली करत बसू नका. एफडीएच्या अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला रोजंदारीवर ठेवलंय? लाज वाटली पाहिजे. स्वतःला पदाधिकारी म्हणवता आणि एवढा सन्मान नाही. अधिकाऱ्याने फोन केला की चालला पळत, अधिकाऱ्याने फोन केला की चालला पळत, माझ्या ह्या केमिस्टचं काम करून द्या, एवढे पैसे घ्या आणि हे करा. हे धंदे तातडीने बंद झाले पाहिजेत. माझा या लाईव्ह मधून अधिकाऱ्यांना सुद्धा इशारा आहे. मी मागे सुद्धा एफडीएच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय, कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या गाडीत तुम्ही जर बसलेले दिसलात, कुठलाही पदाधिकारी इन्स्पेक्शनच्या वेळेला जर तुमच्या सोबत फिरताना दिसला तर त्या पदाधिकाऱ्याशी मला काही देणं घेणं नाही, कारण तो पदाधिकारी भारतीय नागरिक आहे, तो कोणाबरोबरही फिरू शकतो. पण तुम्ही मात्र सरकारचे नोकर आहात, जनतेचे सेवक आहात आणि जनता तुम्हाला टॅक्सच्या रूपाने पगार देते. त्यामुळे तुमची जबाबदारी, तुम्ही जनतेला जबाबदेही आहात. जबाबदेही शब्दाचा अर्थ अधिकाऱ्यांनी लक्षात घ्या. भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारातून मी हे विचारतोय. कोणीतरी म्हणेल तुमचा काय संबंध अधिकाऱ्यांना बोलण्याचा, तर अधिकारी हे जनसेवक आहेत आणि जनसेवकाला काही मर्यादा आहेत, जनसेवकाला आचारसंहिता आहे, जनसेवकाला कोड ऑफ कंडक्ट आहे आणि त्या जनसेवकाने या कोड ऑफ कंडक्ट मध्येच काम करावं. अन्यथा मला जर परत आढळलं की अमक्या तमक्या पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून अमक्या तमक्या ठिकाणी इन्स्पेक्शन झालं आणि अमक्या तमक्या नवीन मेडिकलच्या याच्यासाठी अमक्या पदाधिकाऱ्याने फोन केला म्हणून साहेब आले आणि साहेबांना तो घेऊन आला आणि साहेबांबरोबर तो जेवायला बसला, तर साहेबांनो तुम्हाला त्याच्याबरोबरच जेवायची सवय करून घ्यावी लागेल, एवढं मात्र नक्की. हा मी स्पष्टपणे इशारा देतोय.
त्यानंतर चौथी गोष्ट अतिशय महत्वाची, होलसेलर ॲरोगंटली बोलतात, होलसेलरचे पोरं रुबाब करतात येऊन कोणाच्या जीवावरती, तर म्हणे त्या पदाधिकाऱ्याच्या जीवावरती. आमचे केमिस्ट आहेत म्हणून तुम्ही आहात, दादागिरी नकोय. सन्मानाने बोला, तुम्हाला सन्मान मिळेल. सन्मानाने वागा, सन्मान मिळेल. रिस्पेक्टफुली तुमचं वागणं पाहिजे. आमचे फार्मासिस्ट म्हणजे तुमचे नोकर नव्हेत, तुमच्या दारात बांधलेले बैल नव्हेत. तर ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. आणि पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमधली अनागोंदी जर लवकरात लवकर थांबली नाही तर मला आठवड्यातले दोन दिवस पिंपरी चिंचवडमध्ये बसायला लावू नका. मला काही फरक पडत नाही. मी प्रत्येक होलसेलच्या होलसेलरच्या दारात बसून उपोषण करेल जोपर्यंत त्याचं दुकान बंद होत नाही तोपर्यंत. प्रशासनाला जसं तुम्ही दबावात घेऊन असेल किंवा आर्थिक लागेबांधे असतील म्हणून तुम्ही प्रशासनाच्या माध्यमातून त्रास देताना लोकांना, मी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुमच्या मागे लागेल, एवढं मात्र नक्की. तेव्हा होलसेलरला लक्षात घ्या, तुम्ही म्हणजे राजे नाही. पिंपरी चिंचवड म्हणजे काय कुठल्या बाहेरच्या देशात नाही का, पाकिस्तानमध्ये की चंद्रावर नाही ठेवलं पिंपरी चिंचवड नेऊन. त्या पिंपरी चिंचवडला वेगळे रूल आणि पुण्याला वेगळे रूल, सगळ्यांना सारखे रूल. मी कालच्याही लाईव्ह मध्ये सांगितलं, आजच्याही लाईव्ह मध्ये सांगतो, माझ्या केमिस्ट बांधवांना सांगतो पिंपरी चिंचवड मधल्या, कुणाच्याही दबावाला अजिबात घाबरू नका, कुणाच्याही दादागिरीला अजिबात घाबरू नका, कुणाच्याही दहशतीला अजिबात घाबरू नका. दुकान तुमचं आहे, इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली आहे, माल तुम्ही भरलाय, विक्री तुम्ही करताय, त्या विक्रीतून तुमचा संसार चालतो, तुमचं घरदार चालतं, तुमचे पोरं एज्युकेशन घेतात, आपला व्यवसाय आहे, कुणाच्या दडपणाखाली काम करायची गरज नाही. जर एखाद्याला वाटत असेल की एफ डी एच्या अधिकाऱ्यांची आम्हाला भीती वाटते आणि अमकी तमकी तक्रार होईल, असं जर झाली तक्रार आणि जर तुम्ही जर निर्दोष असाल, तुमची जर काही चूक नाही, छोट्या मोठ्या चुका सोडून द्या. आज हे काही धुतल्या तांदळाचे नाही. यांचे जर व्हिजिलन्सला अर्ज दिले, यांचे इन्स्पेक्शन झालेले नाहीत मागच्या तीन वर्षामध्ये, सत्तर टक्के होलसेलरचे इन्स्पेक्शन झालेले नाहीत, यांचे जर व्हिजिलन्सला अर्ज दिले, हेही चुकांमध्ये सापडणारच आहेत. त्यामुळे तुम्हाला घाबरवण्याचं कारण नाही. छोट्या मोठ्या चुकांसाठी जर कोणी एफ डी एचा अधिकारी तुम्हाला त्रास देत असेल, एफ डी एचा अधिकारी दुकान बंद करण्याची धमकी देत असेल, सरळ सरळ मला प्रायव्हेट मेसेज करा, पर्सनल मेसेज करा, तुमचं नाव कुठे येणार नाही. त्या अधिकाऱ्याला कसा जाब विचारायचा मला चांगलं माहिती.
लोकशाहीचं सरकार आहे, हुकुमशाहीचं नाही. केमिस्ट असोसिएशन एकमेव असोसिएशन अशी असेल की जिथे हुकुमशाही पद्धतीने काम चालतं. माल बंद करण्याच्या चौथी तक्रार, पाचवी तक्रार म्हणता येईल, माल बंद करण्याच्या धमक्या देणं. आम्ही तुमचा माल बंद करू, आम्ही तुम्हाला माल देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे जर एकदा जरी कुठल्याही होलसेलरच्या माध्यमातून, त्याच्या दलालांच्या माध्यमातून किंवा पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून रिटेल केमिस्टला आणि फार्मासिस्टला जर माल बंद करण्याची किंवा माल न देण्याची कोणी धमकी दिली ना, तर त्या होलसेलरला गजाआड जावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. मी काय म्हटलं, गजाआड जावं लागेल. एसेन्शियल कमोडिटीज ऍक्ट व्यवस्थित वाचा, एसेन्शियल कमोडिटीज ऍक्ट मधल्या तरतुदी वाचा. जर कायद्याने नियमात जायचं ठरलं ना तर डायरेक्ट तुरुंगात तुमची जागा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे माल बंद करण्याची धमकी कृपया कुणी देऊ नका. आणि एवढीच मस्ती असेल ना तर बंद करून दाखवा. एकाही रिटेलरचा माल आणि एकाही फार्मसीचा माल बंद करून दाखवा. त्याला तर माल कुठूनही आणून देईल, तुमच्या वाचून थांबलेलं नाही, पुण्या वाचून कुणाचंही थांबलेलं नाही, लक्षात घ्या. माल कुठूनही आणून देईल, ओपन मार्केट आहे. पण जो माल द्यायला नकार देईल ना त्याचा कसा कार्यक्रम राबवायचा हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी जेवढं इंटेलेक्च्युअल लेवलला बोलू शकतो, जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे, जेवढा माझा ड्रग अँड कॉस्मेटिक्स ऍक्टचा अभ्यास आहे, मॅजिक रेमेडीज ऍक्टचा अभ्यास आहे किंवा एसेन्शियल कमोडिटीज ऍक्टचा अभ्यास आहे, फार्मसी ऍक्टचा अभ्यास आहे, नार्कोटिक ड्रग्सचा ऍक्टचा अभ्यास आहे, तेवढा आणि किंबहुना त्याही पेक्षा जास्त आंदोलनांचा अभ्यास माझा आहे किंवा आंदोलनांची सवय मला आहे. आणि हे आंदोलन फक्त सत्याग्रहाच्याच मार्गाने होतील असं नाही, तर वेळ पडल्यावरती रस्त्यावर उतरून वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याची सुद्धा माझी तयारी आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. आणि केमिस्ट मित्रांनो, फार्मासिस्ट मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, एफ डी एच्या नावाखाली आणि माल बंद करण्याच्या धमक्या देऊन जर कुणी जर तुम्हाला वेठीस धरत असेल, कुणी जर तुमच्यावरती दादागिरी करत असेल, कुणी जर तुमच्यावरती दहशत बसवत असेल, तर त्या माणसाला फक्त माझं नाव सांगा, हा तुमचा भाऊ, हा तुमचा मित्र, हा तुमचा फार्मासिस्ट तुमच्यासाठी उभा राहील. आणि ज्या ठिकाणी मी उभा राहतो त्या ठिकाणी कुठल्याही एफ डी एच्या अधिकाऱ्याने फक्त येऊन बेकायदेशीर कुठल्या प्रकारे करून दाखवावं.
मला माहिती आहे माझ्या या आजच्या व्हिडिओचा अर्थ अनर्थ, याच्यावरती चर्चा, याच्यावरती एफ डी एच्या अधिकाऱ्यांना नेऊन दाखवून त्यांना भडकवणे, बघा तुमच्याविषयी काय, मी घाबरत नाही हो कोणाला. कालही घाबरलो नाही, आजही घाबरत नाही आणि उद्याही घाबरत नाही. नाही, अधिकाऱ्यांना तर घाबरतच नाही. आदरणीय अण्णासाहेब हजारेंच्या मुशीत तयार झालेला मी कार्यकर्ता आहे, त्यांच्यासोबत आंदोलनं केलेला मी कार्यकर्ता आहे. आणि अण्णांनी आम्हाला एकच शिकवले, भारतीय संविधान आणि संविधानातले कायदे हे जनतेसाठी असतात आणि आमचे फार्मासिस्ट, आमचे रिटेलर जनता आहे. आणि कुणी उपट सुंब ज्याची लायकी नाही असा माणूस जर दादागिरी करत असेल, अशी व्यक्ती जर आमच्या केमिस्टला, फार्मासिस्टला, होलसेलरला हाताशी धरून वेठीस धरत असेल, सॉफ्टवेअर कंपन्यांबरोबर पार्टनरशिप करून, अरे पार्टनरशिप कशाला, तू तुझी स्वतःची कंपनी टाक, सेवा दे, मी करतो कामं, पण मी कधी कोणाला फोर्स नाही करत गळा धरून हेच ज्ञान तेच ज्ञान तेच करा आणि हेच करा. पण जर कोणी दादागिरी करून जर अशा पद्धतीने जर करत असेल तर त्या व्यक्तीला माझा इशारा आहे की नाटकं करायचे बंद करा. आणि केमिस्ट आणि रिटेलरसाठी जर एवढीच हिंमत असेल, एवढंच काम करायचंय ना तुला, तू माजी माजी अध्यक्ष का झालायस हे लक्षात घे, तू आजी का नाहीयेस, कारण त्या पदावरून तुला केमिस्टने हाकललाय. तुला जर पुन्हा तेच वैभव पाहिजे असेल, तुला जर खरोखर केमिस्टसाठी फार्मासिस्टसाठी जर काहीतरी काम करायचं असेल ना, तर डिस्काउंट बंद करण्यासाठीची मोहीम चालव. तुला जर खरोखर काम करायचं असेल तर तुझ्या होलसेलरच्या माध्यमातून अजून दहा टक्केची स्कीम आमच्या रिटेलरला, फार्मासिस्टला कशी मिळेल हे बघ. नुसते सॉफ्टवेअर विकायचे म्हणून रिस्ट्रिक्शन्स घालायचे आणि हे करायचं, ओपन मार्केट आहे, ज्याला जे वाटेल तो ते करेल. हे असे धंदे करणं बंद करा. एफ डी एच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून केमिस्टच्या आणि फार्मासिस्टला वेठीस धरण्यापेक्षा त्यांच्या मनामध्ये एक रिस्पेक्ट तयार करा. त्यांचं प्रॉफिट कसं वाढेल, त्यांची उत्कर्ष कसा होईल, त्यांची प्रगती कशी होईल याच्याविषयीचा एक विश्वास निर्माण करा. नको त्या स्कीम्स राबवायच्या, नको त्या गोष्टी करायच्या, याच्यापेक्षा माझ्या केमिस्टला चार गोष्टी शिकता कशा येतील याच्याविषयीचं बघा. त्याच्या पोराबाळांना मदत कशी करता येईल, ॲडमिशनसाठी असेल, लग्नांसाठी असेल, त्यांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या कुठे अजून त्यांना काही स्कॉलरशिप पाहिजे त्याविषयी विचार करा. नुसतीच दादागिरी करायची आणि आम्ही असं करू आम्ही तसं करू याच्यासाठी संघटना नसते. संघटना शब्दाचा अर्थ समजून घ्या. संघटना म्हणजे एकत्रितपणे एका व्यक्तीने किंवा एका समाजाने, एका ग्रुपने एकत्र येऊन त्यांच्या स्वतःसाठी काम करणे म्हणजे संघटना. इथे प्रत्येक केमिस्टकडून ऐकायला मिळते तुमची हुकुमशाही. अहो, लोकांनी इन्सल्ट केले तुमच्या तोंडावरती, शिव्या दिल्या तुम्हाला, तरी तुम्हाला लाज नाही, तरी तुम्ही हुकुमशाही करता. पुन्हा एकदा या व्हिडिओच्या शेवटी मी पुन्हा एकदा आठवण करून देतो. पहिली गोष्ट, होलसेलरने चोवीस तासाच्या आतमध्ये सॉफ्टवेअर कंपन्यांशी कॉन्टॅक्ट करायचं, त्या सॉफ्टवेअर कंपनीला सांगायचं मेलवरती बिल झाल्यानंतर सी एस व्ही फाईल गेली पाहिजे. आमच्या प्रत्येक रिटेलरला हाताने टाईप करून आज सॉफ्टवेअरमध्ये भरावं लागतं. बाकी सगळ्या कंपन्यांच्या सी एस व्ही येतात, तुमच्या सॉफ्टवेअर तुमच्या चिंचवडमधल्या होलसेलरच्या का येत नाही हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, एक्सपायरी, ब्रेकेजेस आणि क्रेडिट नोट्स पंधरा फेब्रुवारीच्या आतमध्ये सगळ्या केमिस्टला, फार्मासिस्टला होलसेलरने स्वतःहून पाठवून द्यायच्या, त्यांचे क्रेडिट नोट करायच्या आणि जे काय क्रेडिट असेल ते त्यांच्याकडे डिपॉझिट करायचं, त्यांच्या अकाउंटला टाकायचं. पुढच्या ऑर्डरमध्ये ते मायनस झालं पाहिजे. पंधरा सॉरी पाच फेब्रुवारी, पंधरा दिवसाची मुदत तुम्हाला. ही माग हे महत्त्वाचं आहे, एकदम सिरियसली घ्या. नसेल सिरियसली घ्यायचं, परिणामांना सामोरं जाण्याची तयारी ठेवा. तुम्ही किती संघटित झालात ना, तुम्ही काही केलं ना, तुम्ही मला थांबवू शकत नाही. तुम्ही सर्वसामान्य फार्मासिस्टवर दादागिरी करू शकता, केमिस्टवर दादागिरी करू शकता तुमच्या एरियातल्या, माझ्यावर नाही. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. सगळ्यांनी मीटिंग घ्या दोन दिवसामध्ये आणि याच्यावरती रिझल्ट आला पाहिजे. तिसरी गोष्ट, अधिकाऱ्यांच्या नावाने जर कुणी जर पदाधिकारी दादागिरी करत असेल, हप्ते वसुली करत असेल, मध्यस्थी करत असेल, ते तातडीने थांबलं पाहिजे. हा इशारा अधिकाऱ्यांनाही आहे आणि हा इशारा त्या पदाधिकाऱ्यांना पण आहे. चौथी गोष्ट, कुठल्याही होलसेलरने आणि पदाधिकाऱ्याने इथून पुढे माल बंद करण्याची जर धमकी दिली तर त्याची जागा गजाआड असेल एवढं लक्षात ठेवा. मग कायदेशीर पद्धतीनेच तुम्हाला तुमचा तुमची जागा दाखवली जाईल. आणि ती नाचक्की अमक्या तमक्या होलसेलरला अटक झाली आणि तुरुंगात गेला, उरळी कांचनमध्ये काय झालं आठवा हजारापूर्वीचे प्रकरण, ही नाचक्की तुम्हाला सहन होईल की नाही हे सांगता येत नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. करता आलं तर चांगलं काम करा. काळ बदलतोय, संघटना संघटना म्हणत दादागिरी करण्याचे दिवस निघून गेले. नवीन पोरं मार्केटमध्ये येत आहेत, ते तुमच्यापेक्षा खूप स्मार्ट आहेत, तुमच्यापेक्षा खूप हुशार आहेत, खूप पुढे गेलेले आहेत. त्यांच्या इतकी बुद्धिमत्ता आज तुमच्यातही नाही माझ्यातही नाही. त्यामुळे त्यांना दाबून ठेवण्याचं आणि त्यांना विनाकारण त्रास देण्याचं काम करू नका. तुम्ही मोठे असताल तुमच्या घरी, जग खूप मोठं आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. या चार गोष्टीच मी सांगितल्यात. मी पुन्हा एकदा लाईव्ह येईल, पण त्यावेळेला आज बोललो तशी सभ्यतेची भाषा नक्कीच नसेल. त्यावेळेला मी नाव घेऊन बोलेल, मला काही फरक पडत नाही कोणत्या गोष्टीने.
तुम्हाला करायचं चांगले कामं करा, साथ द्या केमिस्टला, उभं करा. तुमच्याच एरियामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला केमिस्टने, लाज वाटली पाहिजे. पदाधिकारी म्हणवण्याची सुद्धा लाज वाटली पाहिजे. नसेल तर सगळ्यांनी राजीनामे द्या आणि घरी बसा ना, तुमची गरज नाहीये. तुम्हाला काही इन्व्हिटेशन नाही दिलं. तुम्ही तुमच्या सत्तेसाठी या संघटनेचा वापर फक्त होलसेलरला डायरेक्ट कंपन्या मिळवून देण्यासाठी केला जातो, हे आतापर्यंत रिटेलरला कळले. रिटेलरसाठी तुम्ही घंटा काही करत नाहीत. आज अनेकांना माझी भाषा थोडीशी वेगळी वाटेल, पण पर्याय नाही. जे लोक अनैतिक वागतील त्यांच्याबरोबर त्याच भाषेत बोललं जाईल, जे लोक व्यवस्थित वागतील त्यांच्याशी व्यवस्थित बोललं जाईल, जे लोक कायद्याचा अभ्यास करतील त्यांच्याशी कायदेशीर पद्धतीने बोललं जाईल, मार्गदर्शन करताना योग्य पद्धतीने केलं जाईल, इशारे देताना इशाऱ्याच्याच भाषेत बोललं जाईल. सो पुन्हा एकदा ही विनंती नाही आहे, लक्षात घ्या. मी कुठल्याही होलसेलरला विनंती केली नाही, मी कुठल्याही पदाधिकाऱ्याला विनंती केली नाही, मी कुठल्याही ड्रग इन्स्पेक्टरला विनंती केली नाही. हा माझा इशारा आहे, एवढं लक्षात ठेवा ठेवा आणि त्या पद्धतीने काय असेल ती कार्यवाही करा. चोवीस तास पंधरा दिवस, पुन्हा एकदा सांगतो, चोवीस तास पंधरा दिवस हे तुमच्या डोक्यात ठेवा. तुमच्यापर्यंत कुठला तरी तुमचा चमचा व्हिडिओ घेऊन येईलच, किंवा माझ्या याच्यावरती जाऊन लाईव्हवरती जाऊन पहा तुम्ही, तुम्हाला सापडेल तिथे. पूर्ण ऐका आणि त्या पद्धतीने काम करा. नसेल तर परिणामांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय फार्मसी.